आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व वीज ग्राहकांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशभरातील वीज ग्राहकांसाठी एक मोठी व चांगली बातमी समोर आली आहे. केंद्र सरकार वीज दर निश्चित करण्यासाठी TOD म्हणजेच टाइम ऑफ डे हा नवा नियम लागू करण्याची शक्यता आहे. सध्या महागड्या विजेमुळे सर्वसामान्य जनता त्रस्त व हैराण झाली आहे. अशा वेळी केंद्र सरकार एक नवीन फॉर्म्युला आणण्याच्या तयारीत आहे. ती योजना अंमलात आणल्यास वीज बिल जवळपास 20% घटू शकते, म्हणजेच 20% वीज बिल ग्राहकांना कमी येऊ शकते असे सरकारचे म्हणणे आहे. केंद्र सरकार वीज ग्राहकांचे हक्क नियम 2020 मध्ये सुधारणा करणार असून आता या सुधारित वीज नियमानुसार ग्राहकांच्या वीज बिलात किमान 20% बचत होऊ शकणार आहे. वीज वापरकर्त्यांसाठी नवा नियम लागू झाल्यानंतर ग्राहकांना दिवसा आणि रात्रीसाठी वेगवेगळे बिल आकारण्यात येईल, कारण केंद्र सरकार लवकरच वीज वापरकर्त्यांसाठी नवीन TOD अर्थात टाइम ऑफ डे वीज टॅरिफ लागू करणार आहे. यानुसार ग्राहकांना आता दिवसा आणि रात्रीचा वेगळा वीज दर आकारण्यात येणार आहे. हा नियम सर्वाधिक वीज वापराच्या तासांवर ठरणार आहे. केंद्रीय ऊर्जा मंत्रालय लवकरच वीज वापराबाबत नवे नियम लागू करणार आहे. नवीनीकरणीय ऊर्जेचा वापर वाढविण्यासाठी हे नवीन नियम आणले जात आहेत. त्यानुसार किमान 20% स्वस्त वीज मिळणार आहे, तर पीक आवरमध्ये वीज 20% महाग राहील. सकाळी 6 ते 9 आणि सायंकाळी 6 ते 9 हे तास पीक आवर्स म्हणजेच सर्वाधिक वीज वापराचे तास म्हणून गृहीत धरले जाणार आहे. सकाळी लोकांना कामावर व नोकरीनिमित्त जाण्याची घाई असते, तर संध्याकाळी लोक घरी येतात आणि AC, पंखे, टीव्ही व पाण्याची मोटर इत्यादी उपकरणाचा वापर करतात. त्यामुळे सकाळी आणि रात्रीच्या ठराविक तासांमध्ये विजेचा वापर हा अधिक असतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.